पुरकर, मावळा न्यूजमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत सौ.भारती पोवार यांच्याकडे. आपणा सर्वांना माहिती आहे, कोल्हापूर महानगरपालिकेची निवडणूक सध्या चालू आहे, अंतिम टप्प्यात आली आहे आणि या पार्श्वभूमीवरती आपण आज भारतीताईंशी गप्पा मारण्यासाठी या ठिकाणी आलो आहोत. मी भारतीताईंचं आपणा सर्वांच्या वतीनं स्वागत करतो. अवघी थोडक्यामध्ये भारतीताईंची ओळख करून द्यायची झाली तर भारतीताई याच महानगरपालिकेमध्ये सदस्य राहिले आहेत, नगरसेवक राहिलेले आहेत आणि गेले आयुष्यातील पन्नास वर्षाहून अधिक काळ एक विचाराचं राजकारण, एक ठराविक निष्ठा घेऊन, तत्व घेऊन समाज समाजोद्धाराचं काम करण्यासाठी झटत असणाऱ्या आणि महाराष्ट्रातील अनेक भागांमध्ये ज्यांनी आपल्या कार्याचा ठसा उमटविला आहे अशा या कोल्हापुरातील मुलूक मैदान तोप म्हणून ज्यांची ओळख आहे अशा या भारतीताई यांच्याकडे आपण आलो आहोत. त्यांचं स्वागत करूयात. आणि भारतीताई, आमचा आपणाला असा प्रश्न आहे की सध्या महानगरपालिकेच्या निवडणुकीचं वातावरण पाहता त्याकडे आपण कोणत्या नजरेनं पाहता?
गेल्या दहा वर्षामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुका झालेल्या नाही आहेत आणि त्यामुळं महानगरपालिकेचा एक हाती कारभार हा प्रशासनाच्या हातामध्ये आहे. निवडणुकीच्या पूर्वी लोकांना असं वाटत होतं की नगरसेवकच भ्रष्टाचार करतात आणि नुसत्या प्रशासनाकडं असेल तर या शहराची कामं होतील. बरोबर त्या गोष्टीला आज हरताळ फासला गेलेला आहे, कारण नागरिकांना याची जाणीव झालेली आहे किंवा दररोजचे असणारे प्रश्न घेऊन कुणाच्या दारात जावं, कारण प्रशासक कुठल्याही गोष्टीमध्ये लक्ष देत नाही आहे. आणि म्हणून आज लोकप्रतिनिधी म्हणजे काय असतो आणि लोकप्रतिनिधी प्रभागाला असणं ही गरज आहे याची जाणीव या शहरातल्या जनतेला नव्हे महाराष्ट्रातल्या संपूर्ण जनतेला झालेली आहे. म्हणून ही निवडणूक फार महत्त्वाची आहे. ही निवडणूक आज महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी आहे आणि या निवडणुकीमध्ये लोकांचा जो कल दिसतोय तो स्वच्छ, नैतिकता आणि विचारांचा प्रभाव असणाऱ्या उमेदवारांना विजयी करण्याचा.
निश्चित ताई, आपण आत्ता या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलं की महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी ही निवडणूक आपणाला दिसत आहे. तर महाविकास आघाडी असेल किंवा महायुती असेल यांचे आजचे उमेदवार पाहिले आणि लोकांचा त्यांना मिळणारा प्रतिसाद आणि एकूणच या राजकारणामध्ये सध्या चालत असलेल्या गोष्टी पाहिल्या तर त्याविषयी आपलं काय मत आहे, त्या उमेदवारांविषयी आणि त्या सं संपूर्ण प्रक्रियेविषयी?
माझ्या दृष्टीनं महाविकास आघाडी, महायुती महायुती तर महाराष्ट्रात एकत्र नाही आहे, पण कोल्हापुरात एकत्र झालेली आहे. त्याचं कारण महाविकास आघाडीची वाढणारी ताकद होती आणि महायुतीला कडं जे म म उमेदवार होते त्यांच्यातलीच भांडणं थांबवता थांबवता त्यांचा जीव मेटाकुटीस आला. महाविकास आघाडीकडं क सहा महिन्यापूर्वी अशी अवस्था होती की आम्हाला उमेदवार मिळतील की नाही याची आम्हाला खात्री नव्हती. पण जेव्हा आम्ही महाविकास आघाडीनं उमेदवारांसाठीचे अर्ज मागवले तेव्हा आम्हीसुद्धा धक्क्यात गेलो. जवळपास एक्क्याऐंशी जागांसाठी साडेचारशे लोकांनी अर्ज केले आणि ते फार मोठ्या प्रमाणात होते. साडेचारशे लोक हे समाजाशी नाळ बांधणारे होते. त्यामुळं काही ठिकाणी आम्हाला आमच्या मनासारखा उमेदवार देताना तांत्रिक अडचणी आलेल्या आहेत आणि त्या तांत्रिक अडचणी या या आल्या नसत्या तर अजून याच्यापेक्षा चांगलं चित्र आम्ही तुम्हाला दाखवू शकलो असतो.
अगदी खरं आहे ताई. आपण आता सांगितलात की समाजाशी नाळ असणारा व्यक्ती त्या सभागृहामध्ये जावा आणि कोल्हापूरचा विकास व्हावा अशी भूमिका आपण ज्याप्रमाणे सांगितली महाविकास आघाडी घेऊन जात आहे आणि आपण या ठिकाणी सांगितलं सुद्धा आणि लोकभावना ही आहे की काही ठिकाणी हा निर्णय वेगळा झालेला आहे. आणि अगदी उदाहरणच घ्यायचं झालं तर प्रभाग क्रमांक अकरामध्ये अपक्ष म्हणून लढत असणारे उमेश पोवार यांचं मला वाटतंय ते उदाहरण त्याला अगदी चपकल बसणार आहे की लोकभावना, लोक जी काही एकूण लोकांची ताकद आहे ती त्या उमेदवाराच्या मागं आपणाला दिसत आहे. परंतु आजच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती मला वाटतंय आपण देखील या मताशी सहमत असाल की उमेश पवारांसारखं नेतृत्व या सभागृहामध्ये जाणं आज आवश्यक आहे. मग आपणाला आपलं काय म्हणणं आहे, उमेश पवार का?
आज जिजाऊ मासाहेबांची जयंती आहे. महाराष्ट्राला ज्या बाईंनी शिवबा दिले त्या मासाहेबांना मी प्रथमतः वंदन करते आणि शिवाजी महाराजांच्या पायाकडं बघून, शिवाजी महाराजांच्या विचारावरती श्रद्धा ठेवून गेली अनेक वर्ष एक मावळा म्हणून काम करणारा उमेश पवारसारखा माणूस या निवडणुकीच्या रिंगणामध्ये अपक्ष म्हणून लढाई देतोय, ही अभिमानाची गोष्ट आहे. आपण कुणी असं ठरवू नये की अपक्ष हा लढवू निवडणूक शकत नाही. मी स्वतः अपक्ष म्हणून निवडून आले होते आणि अपक्ष म्हणून मी माझी महापालिकेतली कारकीर्द स्वतःच्याकडं एकही बोट भ्रष्टाचाराचं फिरणार नाही अशा प्रकारचं काम मी महानगरपालिकेत करून दाखवलेलं आहे. पूर्ण सत्ता एका बाजूला असताना मी एकटी त्या महाना महानगरपालिकेमध्ये जनतेच्या प्रश्नासाठी अतिशय प्रखरपणानं लढले आहे. मला तो चेहरा आज उमेश पवारांच्यामध्ये दिसतो आहे आणि हीच उमेश पवारांची खरी ताकद आहे. निवडणूक जरी महाविकास आघाडी आणि महायुती अशी असेल तर उमेश पवारसारखा मावळा अपक्ष म्हणून जरी निवडून गेला तरी तो छत्रपती शिवरायांना शोभेल असं काम करेल याची मला खात्री आहे.
निश्चित ताई, आपण आता या ठिकाणी सांगितलात की अपक्ष हा उमेदवार जनतेच्या ताकदीमुळे निवडून येऊ शकतो. पण लोकभावना किंवा लोकांमध्ये असा विचार आहे की अपक्ष म्हणून निवडून आलेल्या उमेदवाराला प्रभागाच्या विकास काम करण्यामध्ये कोणती अडचण तर येणार नाही का? त्याविषयी आपला अनुभव काय सांगतो? कारण आपण एकोणीसशे पंच्याण्णव सालच्या निवडणुकीमध्ये अपक्ष म्हणून या ठिकाणी नगरसेविका झालेला होतात, तर हा निधी आणण्यामध्ये अपक्ष उमेदवार कशा पद्धतीनं प्रयत्न असू करू शकतो आणि तो त्याच्यामध्ये त्याला यश कसं मिळू शकतं, याविषयी आपलं काय मत आहे?
ॲक्च्युली महानगरपालिकेचा जो निधी असतो तो समप्रमाणात एक्क्याऐंशी नगरसेवकांना दिला जातो. ही पहिल्यांदा अतिशय चुकीची बातमी पसरवली जाते की अपक्षांना निधी मिळणार नाही, हे धादांत खोटं आहे. जसं केंद्रात आणि राज्यात युतीचं सरकार आहे तरच महानगरपालिकेला हा निधी येईल का? नाही. हा निधी महानगरपालिकेला केंद्रालाही द्यावा लागतो, राज्यालाही द्यावा लागतो. ती त्यांची घटनेने दिलेली जबाबदारी आहे आणि ती त्यांना पार पाडावीच लागते. दुसरं उदाहरण आहे, संपूर्ण जी एस टी ह्या कोल्हापूर महसूलमध्ये एक नंबरमध्ये आहे आणि ह्या महसुलाचा जो आमचा वाटा आहे तो त्या महानगरपालिकेकडे नक्की येणार आणि त्यातला वाटा हा उमेश पवार जरी अपक्ष नगरसेवक असतील तरीसुद्धा महानगरपालिकेच्या नियमानुसार त्यांना मिळणारा निधी हा त्यांना मिळणारच, याच्याबद्दल कुणीही मनात शंका बाळगण्याची कारण नाही.
निश्चित. पण आपणाला इतका आत्मविश्वास कसा काय आहे की उमेश पवारांसारखा एक तरुण कार्यकर्ता, विचारानं काम करणारा कार्यकर्ता याला जनता साथ देईल?
माझा विश्वास यासाठी आहे, याचं कारण मी उमेश पवारांच्या बरोबर गेल्या दहा वर्षापासून जुडली गेलेली आहे. उमेश पवारांना मी पहिल्यांदा चंद्रकांत जाधवांच्या निवडणुकीच्या वेळेला त्यांच्याबरोबर काम केलं. मला त्या तरुणातला जो स्कार्प दिसला तो एवढा महत्त्वाचा होता की माझ्या अंगावर आजही काटा येतो. सरासरी पैशाकडं झुकणारे जे लोक असतात त्याच्यापासून अलिप्त असणारा हा माझा मावळा आहे. चंद्रकांत जाधवांनी त्याच्याकडं दोन लाख रुपये दिले होते, हे तू तुझ्या मंडळातर्फे भागामध्ये काय लागेल तिथं खर्च कर. या माणसाचा प्रामाणिकपणा एवढा आहे की ते दोन लाख रुपये तसेच्या तसे चंद्रकांत अण्णांच्या दारात जाऊन त्यांना दिले आणि अण्णांना सांगितलं, अण्णा प्रचार आम्ही आमच्या हिमतीवरती करणार, तुम्हाला निवडून आम्ही आमच्या हिमतीवरती आणणार, कारण लोकशाहीचा गाभा हा आर्थिक असता कामा नये, पैशावरती असता कामा नये, तो प्रामाणिकपणावरती असला पाहिजे. त्या त्याच्यानंतरची दुसरी निवडणूक आली ती जयश्री जाधवांची. त्याही निवडणुकीमध्ये आमच्या उमेश पवारांनी नया पैशाला सुद्धा हात लावला नाही. आणि त्याच्यानंतरची निवडणूक आली छत्रपती शाहू महाराजांची. शाहू महाराजांच्या विचारावरती प्रेम करणारा हा माझा मावळा शाहू महाराजांच्या निवडणुकीमध्ये सुद्धा ताकदीनं रस्त्यावरती उप उतरला आणि छत्रपतींच्या शाहू महाराजांच्या विजयामध्ये स्वतःचा खारीचा वाटा उचलला. या विचाराशी माझं नातं त्यांच्याशी जोडलं असल्यामुळं उमेश पवार हा पैशाला भाळणारा नसून विचारावर श्रद्धा ठेवणार आहे याची जाणीव असल्यामुळं मी जाणीवपूर्वक एका पक्षाची पदाधिकारी असूनसुद्धा उमेश पवारांना जाहीर पाठिंबा देत आहे.
निश्चितच ताई, आपण या ठिकाणी आता उल्लेख केलात की आपण एका राष्ट्रीय पक्षाच्या एका अत्यंत अशा महत्त्वाच्या पदावरती कार्यरत आहात आणि अनेक वर्षांचा अनुभव त्या पक्षामध्ये आपण व्यतीत केलेला आहे आणि तरी देखील आपण अशा पद्धतीची भूमिका घेत आहात. आपलं जरी आपला पक्षाचा उमेदवार जरी त्यांच्या गटामध्ये नसला तरी मला वाटतंय आपल्या महाआघाडीचा उमेदवार त्या ठिकाणी आहे आणि अशा पार्श्वभूमीवरती आपण उमेश पवारांना जाहीर पाठिंब्याची भूमिका या ठिकाणी घेत आहात. निश्चितच त्यामध्ये आपलं एक वेगळं विचार आणि आपला एक वेगळी निष्ठा त्यामधून दिसून येते. हीच निष्ठा जनतेनं जोपासण्यासाठी आपण त्यांना काय आवाहन कराल?
मला वाटते प्रभाग क्रमांक अकरा ड मध्ये एकूण तीन उमेदवार आहेत आणि या तीन उमेदवारांची तुलना केली तर जनतेच्या हे लक्षात येईल आपण कुणाला निवडलं पाहिजे आणि जनता तेवढी सक्षम आहे. मला असं वाटतं पक्ष असलेच पाहिजेत, पण निस्वार्थी लोकांची सुद्धा वाढ झाली पाहिजे. ती जेव्हा वाढ होते तेव्हाच स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये टक्केवारीला आळा बसतो आणि तो आळा टक्केवारीला घालायचा असेल तर उमेश पवारांसारखा निस्वार्थी, एका बाजूला पैशाची तरी थप्पी ठेवली तरी दुसऱ्या बाजूला त्याच्याकडं दुर्लक्ष करून जनतेच्यासाठी चोवीस तास राबणारा माणूस कोण असेल तर तो उमेश पवार आहे. आणि म्हणून डमध्ये असणारे उमेश पवार यांचं काम अ वर्गासारखं आहे हेही जनतेनं लक्षात ठेवावं.
निश्चितच भारती पवार ज्यांनी आपलं स्पष्ट आणि प्रांजळ मत उमेश पवार यांच्याविषयीचं आपणासमोर व्यक्त केलेलं आहे आणि ताईंच्या एकूण मांडणीतून आणि बोलण्यातून आपणाला लक्षात येतं की कोल्हापूरचा विकास होण्यासाठी कोल्हापूरच्या स्वाभिमानी जनतेनं एका प्रामाणिक, निष्कलंक आणि स्वच्छ अशा चेहऱ्याला महानगरपालिकेत पाठविण्यासाठी ताईंच्या इतकंच बळ आणि त्यांच्या इतकी वैचारिक निष्ठा सर्वांनी दाखवावी आणि ताईंच्या बोलण्यातून आपणा सर्वांचा आत्मविश्वास वाढला असेल की आपण उमेश पवारांची शिट्टी महानगरपालिकेमध्ये निश्चितपणाने वाजवू शकतो. धन्यवाद.